अवैध वाळू विक्री करणाऱ्या तीन वाळू तस्करांविरुद्ध गोंदी पोलिसांची कारवाई, 17,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. गोंदी पोलिसांचा धडाकेबाज कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले. अवैध वाळू विक्री करणाऱ्या तीन वाळू तस्करांविरुद्ध गोंदी पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 17,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. जालन्याच्या अंबड तालुक्यातील गोंदी शिवारातील सिद्धेश्वर फाटा येथे गोदावरी नदी पात्रातून काही जण वाळू अवैधरित्या चोरून नेत असल्याची गुप्त माहिती गोंदी पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी सापळा रचत तीन ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त केलेत. वाळू चोरी करताना ट्रॅक्टर ट्रॉलीसह ताब्यात घेतले. पोलिसांनी सापळा लावण्याची कुणकुण लागताच तीन ट्रॅक्टर चालक हे ट्रॅक्टर सोडून पळून गेलेत. या प्रकरणी गोंदी पोलीस ठाण्यात सुनील नानकशाही, सागर शिवाजी शिंदे आणि नवनाथ मधुकर सोळंके यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसांनी कारवाईत जप्त केलेले तीन ट्रॅक्टर गोंदी पोलीस ठाणे येथे लावण्यात आले आहेत. या कारवाईत पोलिसांनी एकूण 17 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashish Shrinivas Khandekar, police head constable Doiphode, police head constable Munde, police head constable Nagargoje, police constable Pathade, police constable Salve, police constable Siddiqui, police constable Rathod, police constable Pagare आदींनी सर्व गोंदी पोलीस स्टेशन यांनी केली आहे.